सोमवारची सकाळ आणि चंद्रकोर बघा, अशी मस्त दिसते. पूर्वेकडे थोडं थोडंसं लाली लाल झालंय, तांबडा फुटलेला आहे, अजून अंधारच आहे. सहा वाजले, सहा वाजून किती मिनिट, सहा सव्वा सहा वाजत आलेली आहे, तरी अंधार आहे. मस्त असं ऊन पडलेलं आहे. आणि आता चला, मी ओट्यावर पाणी टाकलेलं आहे आणि आज रांगोळी काढते मी.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमची थंडीची सकाळ कशी सुरुवात होते? चला, आजची माझी सुरुवात अशी आहे. आज सोमवारची शांत आणि ताजी सकाळ, अंगणातल्या हवेचा हा मऊसा स्पर्श आणि हातात हे पांढऱ्या रांगोळीची पावडर घेऊन आजची माझी ही सुरुवात झालेली आहे. आज मी काढते पिंडीची रांगोळी, साधी, सुंदर आणि आपल्या संस्कृतीची नाळ जोडणारी. भारतीय संस्कृतीत रांगोळी म्हणजे एक घर सजवणं नाही, तर ती आहे शुभत्वाचं, सकारात्मक ऊर्जेचं आणि देवदेवतांचं स्वागत करण्याची परंपरा. सोमवारचा हा शंकराचा दिवस आणि या दिवशी अंगणात पिंडीची रांगोळी काढली की घरात शांतता, स्थैर्य आणि मांगल्याचा वास वाटतो. रांगोळीच्या प्रत्येक रेषेत एक वेगळीच लय असते आणि ती काढतानासुद्धा मनसुद्धा लयीमध्ये येतं. मी एक एक रेष, एक एक वर्तुळ, एक एक पिंड काढत आहे आणि मला आठवतं आपली आजी म्हणा, आई काढत असलेल्या रांगोळ्या, त्यांचं कौशल्य, त्यांचं संस्कार हेच आपण पुढच्या पिढीसोबत शेअर करतो आहे. आता रांगोळ्यातून एक एक अशी रांगोळी आपण बोटातून चिमटीतून सोडतो आहे, जसं जणू आपण घरातलं घरामध्ये शुभत्वाची किरणं पसरू राहिलेलं आहे. अशा छोट्या छोट्या परंपरा आपल्या भारतीय संस्कृतीचं खरं सौंदर्य या साधेपणातून दिव्यता निर्माण करते. आजची ही सोमवारची सकाळ ही पवित्र रांगोळीची पिंड काढलेली आहे दहा ते दहा टिपक्यांची. तर हे तुमच्या आणि आपल्या घरामध्ये आनंद आणि शांतता आणि मंगलमय दी भरून जावो हीच मनापासून भावना.
काय करतोय ते? काही दूध आहे काय? रांगोळी रांगोळी बघा. आज सोमवार आहे, सोमवारची मी अशी पिंड पिंडाची शिवपिंडाची रांगोळी काढलेली आहे अशी दहा ते दहा. तर रंग भरले तर छान दिसेल, पण आता पिंड कशी का जो काळा रंग आहे तो नाही आहे, म्हणून मग आता बिना रंगाचीच असा दिलेली आहे. थोडंसं चला मग, कशी वाटली?
इतकं छान पोपट चिव चिव करते. मिठू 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 मिठू. दोन पोपट आहे, दोन. हे आता नऊ वाजत आले आणि अजून इतकं थंडी पडलेली आहे. इथं मोठ्या मोठ्या इमारती नाही आहे, त्याच्यामुळे ना थंडी अडली जात नाही. एकदम मोकळ्या पद्धतीने एकदम ते वारं जे आहे ना ते एकदम मोकळं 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 ते असं लागत, त्याच्यामुळे थंडी वाजली जाते. आता नऊ वाजले, बसले त्या बाहेर उन्हामध्ये, लसूण सोलते.
हिवाळा आला की थंडीचं एक वेगळंच वातावरण तयार होतं की नाही? धुक्याची हलकी चादर, गार वारा आणि ह्या सगळ्यामध्ये अंगणात येणारं हे कवळं ऊन. हे ऊन दिसलं की दिवस कसा मऊ, शांत आणि सुंदर वाटू लागतो. आज मी पण थोडा वेळ काढला आहे आणि हे कवळं ऊन अंगावर घेत बसले. आपण रोज धावपळीत असतो की नाही? स्वयंपाक, घरकाम, काहींना तर ऑफिसचे कामं असतात, मुलांकडं बघणं असतं आणि मग त्यात स्वतःसाठी वेळ मिळतच नाही. पण अशा दिवसामध्ये सुद्धा दहा पंधरा मिनिटांचा सुद्धा म्हणजे शरीराला आराम मिळतो आणि मनालाही या कवळ्या उन्हामध्ये एक वेगळंच महत्त्व आहे ह्या कवळ्या उन्हाचं की नाही? आपल्याला माहिती असतं पण आपण विसरतो. सूर्यप्रकाशातून शरीराला मिळणारं हे जीवनसत्व डी हाडं मजबूत ठेवायला, कॅल्शियम शरीरात नीट शोषायला, अगदी रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यापर्यंत याची भूमिका खूप मोठी आहे. थंडीच्या दिवसात आपण पूर्ण अंग झाकून घेतो, स्वेटर, शाल, मोजे, आणि त्यामुळे सूर्यकिरणाचा स्पर्शच होत नाही. पण थोडं का होईना अंगावर हे ऊन लागते ना, तर मग शरीराचा जो थकवा आहे तो आपोआप निघून जातो. कवळं ऊन म्हणजे फक्त सूर्यप्रकाश नाही, तर ते एक प्रकारचं नैसर्गिक औषध आहे. मन बेचैन असलं की हे उन्हामध्ये बसल्यावर शांत मन करतं, मूड हलका करतं आणि दिवसभर एक पॉझिटिव्ह ऊर्जा घेऊन आपल्याला चालायला लावतं. म्हणतात ना, हिवाळ्यातलं उन्हामध्ये बसणं म्हणजे स्वतःला एक दिली स्वतःला एक दिलेली छोटीशी भेट आहे आणि खरंच ते बरोबर आहे. आज मी उन्हात बसून लसूण सोलता सोलता आसपासचं बघतही आहे, झाडांची हलकी सावली, वाऱ्याचा तो गार स्पर्श आणि हातामध्ये हे लसूण. काही वेळासाठी तरी माझं आयुष्य अगदी शांत झालेलं आहे. आणि असं ही जी वेळ आहे प्रत्येकाने घेतली पाहिजे. जर रोज शक्य नसलं तरी आठवड्यातले दोन तीन दिवस तरी कवळ्या म उन्हामध्ये बसलं पाहिजे. म्हणजे शरीर तंदुरुस्त राहतं, मन शांत राहतं आणि ही हिवाळ्यातली ही छोटीशी ऊब तुमचा आणि माझा पण दिवस अगदी सुंदर करतं. म्हणूनच आजचा हा छोटासा मेसेज, थंडी किती असली तर कपाबरोबर, एक कपाबरोबर चहाबरोबर किंवा काम करता करता थोडंसं ऊन घ्या, म्हणजे जीवनसत्व मिळा आणि मनालासुद्धा उबदार वाटेल. चला मग सकाळच्या कोवळ्या उन्हाची महत्त्वाची भूमिका आणि त्यामधून मिळणारं जीवनसत्व याविषयी मी तुम्हाला जेवढं सांगितलं हे तुम्हाला कसं वाटलं जरूर कमेंट करा. आता मी जाते घरात आणि आता भाजी करते. आता केवळ ऊन घेत बसावं नाही का, पुढचे कामं पण आहेत, स्वयंपाक पण आहेत, पण तरी असं वाटतं थोडा वेळ मस्त बसावा, डोळे मिटून छान ऊन घ्यावा. किती ते उन्हाचा तो गरम गरम जो मऊ उबदार स्पर्श अतिशय छान वाटत आहे आणि बाहेरून ती गार हवा अशी चांगली झोंबत पण आहे.
चला आता पालकाची भाजी बनवते आणि आजकाल पालक जास्त सांगत आहे. पालक शरीराला खूप असा म्हणजे सर्वात पौष्टिक असं सर्व भाज्यांमध्ये पौष्टिक म्हटलं ना तर पालकच आहे. आणि आता
चला आता घेते करून. आता हा पालक जो आहे तो मी चिरत आहे. अगदी साधी वाटते ही भाजी, पण खरं सांगायचं ना तर ही जी छोटी छोटी हिरवं पानं आहे ना, आपल्या आरोग्याची मोठी जबाबदारी सांभाळतात. आपली रोजची घरकामं म्हणा, काहींची मुलं बाळं असतात, काहींना ऑफिस असते, हे सर्व धावपळ असते. इतक्या ह्या गोष्टी हे जी हिरवी पा पालेभाज्या ज्या आहेत हे सांभाळतात. आपल्या शरीराला पण आहे ना काहीतरी आतून मजबूत ठेवण्यासाठी असं काहीतरी हिरवं रोज मिळायलाच पाहिजे. म्हणूनच हा माझा लाडका पालक. पालकामध्ये भरपूर आयर्न असतं, ज्यामुळे रक्त वाढतं, चेहऱ्याला गुलाबीपणा येतो आणि थकवा जो आपण म्हणतो ना, असं थोडं काम केल्यानंतर थकवा, तर तो जाणवत नाही. हे पालकामुळं भरून पण निघलं जातं. याशिवाय आणखीन काय काय बरं फायदे, यातलं कॅल्शियम हाडं मजबूत ठेवतं, व्हिटॅमिन ए डोळ्यासाठी उत्तम असतं, व्हिटॅमिन सी रोगप्रतिकारशक्ती वाढवतं आणि व्हिटॅमिन के तर आपल्या हाडांसाठी खासच वरदान बरं का. आता लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांसाठी पालक एकदम परफेक्ट. याची भाजी किती छान लागते ना. कधी आपण डाळ पालक करतो, कधी पालक पराठा, तर कर कधी पालक भजी. इतके प्रकार की कंटाळाच येत नाही.
आता आपल्या हातातलं काम मी करत करत मी नेहमी विचार करते, दिवसात आपली बरीचशी धावपळ पण होत असते. मग जेवणामध्ये थोडंसं नैसर्गिक किंवा हिरवं असं घेतलं की मनाला एकदम मस्त आणि समाधान मिळतं. म्हणूनच आज हा मी पालक छानपैकी दोन तीन पाण्यामध्ये धुवून काढलेला आहे आणि त्यानंतर निथळवलं ते सर्व भाजी आणि मग आता चिरते. आता मी तर आठवड्यातून माझी तर ही एकदा कि एकदा किंवा दोनदा तर होतेच आहे, पण तुम्ही पण कधीतरी एकदा किंवा जमलं तर दोनदा <clears throat> हा पालक नक्कीच घ्यायला पाहिजे. म्हणजे यामुळं काय होतं, शरीर आतून असं मजबूत राहतं. आणि मग हे बाकीचं जे आपलं काय उरलेलं असतं ना, ते बरोबर हे आपलं जे भाज्या आहे आपण खाल्लेलं असतं, हे आपलं शरीर सांभाळतंच. चला, हिरव्या पानांची ही छोटीशी सवय, पण याचा परिणाम जबरदस्त असतो. चला, तुम्हाला कसे वाटले हे मी पालक चिरता चिरता तुमच्याशी मी बोलत होते, तर ह्या गोष्टी तुम्हाला कशा वाटल्या जरूर रिप्लाय देत जा. आज मी भरपूर तुम्हाला सांगितलं की नाही, सकाळपासनं रांगोळीची संस्कृती, रांगोळी, त्याच्यानंतर उन्हामधलं महत्त्व, कोवळ्या उन्हाचं डी जीवनसत्वाचं महत्त्व आणि आता हे हिरव्या पा पालेभाज्यांचं महत्त्व आणि त्याचे पण काही फायदे पण सांगितले आहे, डी जे डी जीवनसत्वाचे पण फायदे सांगितले आहे. तर चला, आता मी घेते हा सर्व पालक चिरून आणि याच्यानंतर काय एकदम सिंपल साधी अशी भाजी करणार आहे. खूप काय अशी तामझाम करणार नाही मी, काही डाळ पालक पण नाही टाकणार, तर सिंपल, कारण याच्यामध्ये शेपू आहे आणि ती डाळ जी आहे ती शिजायलासुद्धा काय होतं टाईम लागतो, त्याच्यामुळं मग मला आता ही पटकन करून पटकन जेवायचं आहे, कारण हिवाळा आहे आणि भूक पण लागलेली असते.
पालक ज्या दिवशी त्या दिवशी जशी केली होती अगदी त्याच पद्धतीने करणार आहे. म्हणजे आता लाईट नाही आहे आणि अशीच शिजून अशीच करणार आहे पालक आणि शेपूची भाजी. तर चला, पालकाचे फायदे तुम्हाला कसे वाटले आणि उन्हातलं डी जीवन जी डी जीवनसत्वाचं महत्त्व कसं वाटलं जरूर कमेंट करा. आता इकडं पालक झालेला आहे आणि इकडं मी भाजीला हे वाटण आधीच करून घेतलेलं आहे, पण आता हे शिजल्यानंतर आता काही लाईट नाही आहे, त्याच्यामुळे हे काही दळता येणार नाही मला मिक्सरमधून. आता अशीच भाजी बनवणार आहे, म्हणूनच मी बारीक बारीक चिरलेली आहे आणि आता भाजी करून घेते. चला, तुमचे पण थंडीचे दिवस कसे जरूर कमेंट करून सांगा. तुमचे पण थंडीमधले हे तुमचा दिनक्रम कसा आहे तो पण जरूर कमेंट करून सांगा. आता बघा ना किती वाजले, सव्वा नऊ वाजले. थंडीच्या दिवसात काय होतंय की मग थंडी वाजते, माणूस बाहेर बसते, असा टाइमपास होऊन जातो आणि मग उशीर होतो कामाला. तर चला, तर असा आमचा आहे दिनक्रम जरा थोडा उशिरा चालू आहे, पण आता चालतोय, रोजचं काम चालतंय, थोडंसं उशीर थोडंसं उशिराने.
अक्काई बसली उन्हामध्ये लसूण सोलती. <laughs>
म्हणलं स्वयंपाक झाला.
नाही ना, आत्ताच पालकाची भाजी टाकली आणि झालं तर आले इकडं.
पालकाचा लय वास येतो बाबा.
<laughs> पण पालक तेवढं आरोग्यालाही चांगलं राहतं ना. काय आलंय काय माहिती गड्या. कोठ्या कोठ्या.